हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी बोलणार आहे एकाकी जीवनाचं दुःख, म्हणजे एकटं राहत असलेल्यांचं. एकटं म्हणजे कोणाबद्दल मी बोलणार आहे? विधुर किंवा विधवा. आता हे एक sad side of lonely life आहे, पण मी बोलणार आहे त्या सत्य परिस्थितीबद्दल बोलणार आहे. आधी क्लिअर करते करते कोणाबद्दल हे बोलणार नाही आहे म्हणून. हे बघा, काही काही लोक स्वतः होऊन एकटं राहायला पसंत करतात. लग्न झालं असलं तरी काहीतरी त्यांना मोठं अचीव करायचं असते. फॉर एक्झाम्पल गौतम बुद्ध, लग्न झालं होतं, मूल झालं होतं, तरी तर सगळं तो सोडून जातो. त्याला काहीतरी खूप मोठं अचिव्हमेंट करायचं आहे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, ते पण लग्न झालेलं होतं, पण त्यांना काहीतरी वेगळं करायचं होतं आणि काहीतरी खुणावत होतं. म्हणताना ते बायकोला सांगितलं, ओके, तू तुझं शिक्षण पूर्ण कर, हां, म्हणून शिक्षणावर तुझे तू पूर्ण लक्ष दे म्हणाले आणि आपण आपले कामाला निघून गेले. हे आपण स्वतः होऊन हे बाय चॉईस घेतलेला. अशा लोकांबद्दल इथे मी बोलणार नाही. त्याच्याशिवाय आणि एक ग्रुप येतो, हल्ली वाढत चाललेला आहे तो. पटत नाही दोघांचंही, सतत भांडणं होतात, एवढा विकोपाला ती भांडणं जातात म्हणजे एकमेकांचा जीव घ्यायला सुद्धा ते पुढे मागे बघत नाहीत. मग ते एकमेकांपासून वेगळे होतात आणि एकटं राहायला लागतात. मी ह्यांच्याबद्दल पण बोलणार नाहीये. मी आज बोलणार आहे तीस चाळीस पन्नास साठ वर्ष म्हणजे ninety percent of our life एकत्र घालवलेला आहे दोघांनी, सुखातही दुःखातही. नंतर काय होतंय, एक माणूस पुढे जातो, एक माणूस मागे राहतो. तेव्हा ते माणसाला खूप दुःख होते. ह्या माणसांचे दुःखाबद्दल बोलणार आहे मी.
आयुष्याचं मोठा काळ एकत्र घालवलेला आहे आणि नियतीनं ते दोघातले एकाला आधी नेलेलं आहे. मग मागे राहिलेल्या माणसाला काय काय फेस करावं लागते, त्यांचं दुःख, त्यांचं दर्द, त्यांचं कठीण अवस्था ही ह्याच्याबद्दल मी बोलणार आहे. आणि ह्यातनं आपण कसं बाहेर पडायचं त्याच्याबद्दल पण थोडंसं बोलणार आहे. पहिली गोष्ट आपण एक्सेप्ट करायला पाहिजे, आपली ही एक यात्रा असते, प्रवास असतो. हा प्रवास कुठेपर्यंत आहे, कोणाचा कुठे थांबणार आहे हे कोणाला माहीत नसते. त्यामुळे हे शरीर आणि हे असलेला आत्मा हे दोन्ही एकत्र असतात तोपर्यंत सगळं चाललेलं असते. पण एक दिवस तो आत्मा हे शरीराला सोडून जातो तेव्हा आपण म्हणतो माणूस हे जग सोडून गेला म्हणून. हे आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. का म्हणजे आपल्याला माहीत पाहिजे हे आपण एकत्र आता घालवतो दिवस, एकत्र राहतो, एकमेकांचे पसंदीनं विचारपूर्वक सगळं आपण आयुष्य घालवलेलं आहे. पण आता एक माणूस निघून गेलेला आहे पुढे, मग आपल्याला मागे राहिलेल्या माणसाला काही जबाबदाऱ्या उरल्या असल्या तर, सपोज मुलांची शिक्षण, लग्न, काही काही जबाबदाऱ्या उरल्या असल्या तर ते दोघांचे रोल निभावत आपल्याला तर करायचं आहे, हे आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. किती दुःख होऊ देत, काही होऊ देत, का म्हणजे राहिलेल्या माणसाला तो स्वतः हे जग सोडून जाईपर्यंत त्या आठवणी इथनं तो बाहेर पडणार नाही. पण त्या आठवणी जरा बाजूला ठेवून आपले कर्तव्याकडे जरा जास्त लक्ष देऊन आपल्याला हे सगळं पुढे न्यायचं आहे. नो डाऊट पहिल्यांदा पहिले एक आठ दहा पंधरा दिवस असेल, महिनाभर असेल, आपल्याला कळत नाही आपण कसं जगणार ह्याच्या पुढे, एकटं शक्य नाही असं वाटत असते. पण काळ हा एक सगळ्याला चांगलं औषध आहे.
त्यामुळे हळूहळू आपण रुळत जातोय. आता एकटं पडल्यावर जे प्रॉब्लेम्स येतात का नाही, ते पुरुषांचे जरा वेगळे असतात, बायकांचे जरा वेगळे असतात. मला वाटते बायकांना जरा कमी प्रॉब्लेम्स येतात, पुरुषांना जरा जास्त कठीणाई येतात असं मला वाटतं. मला माहीत नाही आहे मी बरोबर आहे का चूक आहे म्हणून. का म्हणजे हे बघा, आपण बायका कसा आपण स्वयंपाकघरात गुंतलेला असतो, नातवंडात गुंतलेला असतो. आपला का नाही मी म्हणेन जीव जाईपर्यंत हे संसारातनं काही आपण आपली सुटका होत नाही आहे. पुरुषांचं तसं नाही आहे, ते मोकळे होतात, त्यांना एकदम असं रिकामं रिकामं वाटते. आणि ते बायकोकडे कसं हक्कानं हा मला चहा करून दे किंवा मुख करून दे म्हणत होते, तसं त्यांना सुनेकडे मागायला नको वाटते. काही सुना करून देणाऱ्या, लक्ष देऊन प्रेमानं करणाऱ्याही असतात, नाही म्हणत नाहीये मी, तरी पुरुषांना नको वाटते. आपली बायको गेल्यावर ते स्वयंपाकघरात सुद्धा जात नाहीत, हे बघितलेलं आहे मी. जेवण सुद्धा कितीतरी लोकांना असं ताटात वाढून देते स्वतः मुलगी. हा, ते माणसांना तिन्ही मुली होत्या हे मी बघितलेलं सांगते. ते त्यांचे बेडरूममध्ये असा पेपर घालायचे बेडवर आणि त्याच्यावर ताट ठेवून जेवत होते. पण हे बघा, इलाज नसला की असं जेवा, नाही तर आपण सगळ्यांबरोबर बसून, नातवंड असून मुलगा, सगळ्यांबरोबर बसून जेवावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि का नाही पुरुषांना नो डाऊट आर्थिकरित्या ते सक्षम असतात, म्हणजे एक ते पेन्शन असते, नाही ते पूर्वी काही करत असलेला त्यांचं ते ठेवलेला असते आणि ठेवायला पाहिजे, आणि त्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या पण हे असतात. पण त्यांना का नाही एकटं पडल्यावर खूप अवघड जाते. जेवायला बसल्यावर सुद्धा ते जादा काही मागून घेत नाहीत, पानावर वाढलेलं खातात. हे बघितलेलं सांगते मी. अगदी काय पानावर पडते तेवढ्या खातात, त्याच्या पलीकडे मला हे घाल तर घाल काहीही सांगत नाहीत. हेच बायको असताना ते हक्काना अगदी ऑर्डर द्यायचे, अगं अमुक केलं नाही अमुक कर, तमुक केलं नाही तमुक कर म्हणून. पण नंतर एकटं पडल्यावर ते घर आणि संसारातना खूप लांब जातात. आणि बायकांचं असं होत नाहीत का, म्हणजे आपली बांधिलकी किचनशी जास्त असते म्हणून म्हणा किंवा नातवंडांशी वगैरे आपलं जास्त ओढ असते म्हणून असेल, आपण ते गुंतून पडतो. आपण आपल्याला पाहिजे असला की जाऊन पटकन चहा करून घेऊ शकतो, कॉफी करून घेऊ शकतो. आपल्याला तसं खाण्यापिण्यातनी काही प्रॉब्लेम येत नाहीत. आता फायनान्शियली इंडिपेंडेंट असलेले बायकांना काही प्रॉब्लेम नाही आहे, पण इंडिपेंडेंट नसल्या तर मात्र त्यांना मुलावर अवलंबून राहिले. काही रोजचा चष्मा तुटला, चष्मा आणून दे, अमुक झाला अमुक दे, दवाखान्यात घेऊन जायचं असलं की त्यांना डिपेंड व्हावं लागते. त्यामुळे माझं तर मत आहे प्रत्येकानं आपण फायनान्शियली तरी इंडिपेंडेंट राहायला पाहिजे. मग ह्याचेपेक्षाही पलीकडे जाऊन आपण किती इंटरेस्ट नाही, आपलं सगळं झालं आता म्हटलं तरी एकटं राहिलो तरी आपण जिवंत आहोत तोपर्यंत जगायला पाहिजे आपल्याला. मग आपण कशात तरी इंटरेस्ट दाखवायला पाहिजे, काहीतरी आपल्या हॉबीज असायला पाहिजे. काही तुमचं ज्येष्ठ नागरिक संघ असेल, तुमचं मंडळ असेल, ते ते करा. तुम्हाला जे काही येते तर बाकीच्यांना शिकवा, सांगा. हे बघा, तुम्ही एक्सपिरियन्स्ड आहात, तुम्हाला खूप गोष्टी माहीत आहेत, तर बाकीचे लोकांना देत जावा. एवढी माफक अपेक्षा आहे आपल्याकडनं. अच्छा, have a good.